नमस्कार, मी ॲडव्होकेट मंजुषा विशाल साखरे. मी ॲडव्होकेसी करते आपल्या धाराशिव जिल्हा न्यायालयात. आणि आज आम्ही इथं उपोषणाला फक्त एवढ्यासाठी बसलेलो आहेत की आम्हाला रस्ते पाहिजेत, आम्हाला आमच्या शहराचा विकास झालेला पाहिजे. ते कुणी केला, कसा केला, काही हे आमच्या आम्हाला त्याचं देणं घेणं नाही, पण आम्हाला रस्ते पाहिजेत. किती महिलांचे सध्या हाल अपेष्टा होत आहेत ह्या रस्त्यामुळं. आता आपण मध्येच पाहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आंबेडकर आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ह्या रस्त्याच्या मध्ये एका व्यावसायिकाचा मृत्यू झालेला आहे. मग हे तुमचे डोळे कधी उघडणार आहेत? ज्या वेळेस एखाद्याचा जीव जातो त्यावेळेस तुम्हाला लक्षात येत, तरी सुद्धा लक्षात येत नाही. ही खरंच एक वाईट गोष्ट आहे. पण ही गोष्ट लक्षात आली, ज्यांनी हे निधी आणायचा त्यांनी निधी आणला, पण त्याला विरोध का? जर विकास होत आहे तर विकासाला विरोध का करतायत तुम्ही? तुम्हाला शहर व्यवस्थित झालेलं नको आहेत का?
तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला निधी आणला.
हम्म
आज दोन हजार पंचवीस सुरू आहे. नेमका विरोध कोण केला, तुम्हाला काय वाटतं?
विरोध करायचं माझं म्हणणं आहे का, आला ना निधी, अठरा महिने असो, वीस महिने असो, काही महिने असो, आला निधी हे महत्वाचे आमच्यासाठी. तुमच्याकडे दहा वर्ष असतील, पंधरा वर्ष असतील, कुणी आणला निधी आतापर्यंत? कुणीच नाही ना आणला. एकाने तरी आणलाय ना. स्थगिती कुणी दिली ह्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आम्हाला फक्त एवढं पाहिजे की आमचे रस्ते झालेले पाहिजे. मी एक धाराशिवची सुजाण नागरिक आहे, माझा जन्म पण इथलाच आहे आणि मी पहिल्यापासून बघते इथे की रस्त्यांच्या हालापेष्टा काय आहे किंवा काय आहे, किती विकास झाला हे मला पण माहिती आहे. आणि आपल्या शहराचा विकास व्हायला पाहिजे हे खरंच आमचं. आज इथं एवढ्या महिला तुम्हाला दिसतात, ह्या महिला उगाच बसलेल्या आहेत का? त्यांच्या पोटाला तिडगी देऊन आज उपोषणाला बसलेल्या आहेत त्या महिला. आज त्यांच्या घरचे सुद्धा उपाशी राहिलेले आहेत का? कारण आम्हाला रस्ते पाहिजेत म्हणून. मग तुम्ही जर हे रस्ते होऊ देत नाही तर काय उपयोग आहे? मग तुम्हाला निवडून देण्यात किंवा काय करण्यात काय उपयोग आहे सांगा मला. विकास झाला पाहिजे म्हणून आमचा एकच ध्यास आहे की शहराचा विकास, शहराचा विकास झाला पाहिजे. तो कुणी करा काय करा, स्थगिती हटव हटवता आलं पाहिजे. मला मुख्यमंत्री साहेब आपले आपले मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सुद्धा एवढंच मागणं आहे की ह्या तुमच्या तुमच्या माध्यमातून मी त्यांना एवढं मागणं करते की आज जी स्थगिती स्थगिती दिलेली आहे ती स्थगिती मागं हटवावी. आणि तुम्ही राजकीय तुमचं काय असेल त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, आम्हाला फक्त शहराचा विकास पाहिजे आणि त्याच्यासाठी आज आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे.
नाही, निविदा प्रक्रियेमध्ये गैरप्रकार झाला यामुळे स्थगिती दिली गेलेली आहे.
हम्म
तुमचं म्हणणं जो कंत्राटदार आहे त्यालाच काम दिलं पाहिजे का ते फेर निविदा काढली पाहिजे?
ते कसं असतंय राजकारणामध्ये माहित आहे, कंत्राटदार असतील, कोणी देणार असेल, कोणी घेणार असेल, ते आम्हाला देणं घेणं नाहीये. आम्ही ते आम्हाला काय करायचं, आम्हाला फक्त आम्ही एक सुजाण नागरिक म्हणून बसलेलो आहे, तिथं राजकारणी म्हणून बसलेलो नाहीयेत.
कोण देणार कोण घेणार आहे?
आम्ही एक सुजाण नागरिक. ह्या महिला इथं दिसतात तुम्हाला, ह्या कोणी राजकारणी दिसतात का जास्ती? कुणी कुणाला काम देणार त्याच्याशी आम्हाला देणं घेणं, आम्हाला फक्त एवढं माहिती की रस्ते झाले पाहिजेत आणि चांगल्या क्वालिटीचे झाले पाहिजेत, एवढीच आमची मागणी आहे.
या नागरिक कृती समितीच्या वतीने तुम्ही आंदोलन करताय, ही कृ- कृती समिती स्थापन कधी झाली आणि अठरा महिन्यात या या अगोदर आपण निवेदन दिलं होतं का?
निवेदन निवेदन अठरा महिन्याच्या अगोदर नाही दिलेलं, पण आता तर दिले नाही का, मिळाली आहे ना आम्हाला, निधी मिळाली आहे ना आपल्या शहराला.
आपली आपली कृती समिती स्थापन कधी झाली, त्याचे अध्यक्ष कोण आहे, पदाधिकारी काय आहेत, कोण कोण आहे त्याच्यामध्ये?
मी त्याच्याबद्दल आपली म्हणजे माफी मागते की ते मला माहिती नाहीये, कारण आम्ही आज उभा राहिलोत, महिला आलोत, आम्हाला एवढं माहिती झालंय. आज सोशल मीडियावर सगळीकडे पसरते की निधी आलेला आहे आणि निधी तो वापस गेलेला आहे, तर वापस का जाऊ द्यायचा? निधी मिळालेला आहे ना, तो तो यायला पाहिजे, आपल्या शहराला मिळायला पाहिजे, बस.
भाजपच्या वतीनं मेसेज देण्यात आली आणि इथं उपस्थित राहायला सांगण्यात आलं, आपल्याला भाजपकडून मेसेज आला होता का?
हम्म. नाही, मी माझ मी भाजपची उमेदवार नाहीये, आधी स्पष्ट सांगते.
कोणत्या कोणत्या पक्षाचे उमेदवार तुम्ही?
मी कोणत्या पक्षाची, मी काय सांगितलं, आज इथं पक्ष इथं मायने नाही ठेवत आपल्याला, पक्षासाठी नाही आलेलं.
मॅडम, आपण म्हणताय आपला जन्म इथून इथे झाला, आपण लहानपणापासून रस्ते बघताय, मग आपण आजच हा भूमिका का घेतली?
हो, झालेलं आहे, कारण त्यावेळेस चांगले होते रस्ते, आज गरज आहे ना.
नाही, त्यावेळेस आपण तक्रार सर्वसामान्य नागरिक त्यावेळेस होत आणि आजही आहात, आजच काय?
आज मला कॉन्स्टिट्यूशन कॉन्स्टिट्यूशन असं सांगितलेलं आहे.
बरं, याच्यावर तोडगा कसा निघू शकतोय आता?
मी एक सांगते की समाजाला, जनतेला रस्ते चांगले मिळणे हा त्यांचा कॉन्स्टिट्युशनल राईट आहे किंवा फंडामेंटल राईट आहे, तुम्हाला पण माहित आहे. फंडामेंटल राईट म्हणजे मूलभूत हक्क, आणि मूलभूत हक्क हे सर्वांना मिळाले पाहिजे. हे कुणीच तुमच्यापासून स्थगित करून घेऊ शकत नाही किंवा वापस काढून घेऊ शकत नाही.
ठेकेदारानं तर काम सुरू केलं ना,
कधी केलं काम चालू? आताशी निधी आलेला आहे ना आणि त्याला स्थगिती मिळालेली आहे. कामच चालू झालं नाही तर कसं करणार तुम्ही? काम चालूच होऊ देत नाहीत ना. काम चालू व्हायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे सध्या.
उद्घाटनाचे काही फोटो व्हायरल झाले होते,
अहो, उद्घाटन झालं म्हणजे निधी आल्यामुळे त्यांचं, आणि मला आणखीन एक सांगायचं की निधी मिळाला ना त्याच्यामुळे ते खरंच कौतुकास्पद आहे आणि आम्हाला अभिमानास्पद आहे. ते कोण आणलं आपल्याला माहितीच आहे, सोशल मीडियावर सगळीकडे पसरते की भाजप नेते राणादादांनी निधी आणलेला आहे.
कोण आणला? पालकमंत्री तानाजीराव सावंत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना तो निधी आलाय. सावंतांनी स्वतः.
महायुतीकडून आल महायुतीकडून मिळालेला आहे आम्हाला फक्त एवढं माहिती आहे. आणि आपले
तुम्ही त्याच तुम्ही त्याच महायुतीच्या विरोधात आंदोलन आज करताय.
नाही ना, महायुतीच्या विरोधात कुठे करतोय आम्ही?
पालकमंत्र्यांनी स्थगितीची तक्रार दिली,
हो माहित आहे, पालकमंत्री आपलेच आहेत, आमच्या पालकमंत्री सध्या महायुतीचेच आहेत, पण त्यांना पण कोणीतरी काहीतरी सांगितलं असेल ना, त्याच्यामुळे स्थगिती मिळाली असेल ना. तर ते ऐकून म्हणूनच मी म्हणूनच मी देवेंद्रजी फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री यांना विनंती करते की तुमचे राजकीय काही हे धाराशिवचे राजकीय असतील प्रश्न ते बाजूला ठेवा आणि आमच्या आमच्या धाराशिवकरांची मागणी तुम्ही मान्य करा, बस आम्हाला एवढी इच्छा आहे.
दोन वेळेस पालकमंत्र्यांनी.
गैर गैरप्रकार
गेली अठरा महिन्यापूर्वी अठरा महिन्यापूर्वी याला खरं तर मंजुरी मिळाली.
हम्म.
अठरा महिन्यापासून स्थगिती, त्यावेळी का आंदोलन करण्यात आलं नाही?
तुम्ही का आंदोलन त्यावेळेस नाही केलं?
त्यावेळेस मिळाली होती ना, तुम्हीच सांगितलं ना की फेब्रुवारी मध्ये दोन हजार चोवीस मध्ये मिळालेली आहे निधी, पण तो आता मला म्हणजे सोशल सोशल मीडियाला ते आउट झालेला आहे.
तुम्ही संभाव्य उमेदवार आहेत असंही तुम्ही संभाव्य उमेदवार आहेत असंही सोशल मीडियावर असतं, मग त्यातून हे राजकारण सुरू आहे किंवा हे सगळं स्पॉन्सर्ड कार्यक्रम आहे.
तुम्ही स्थगिती आता मिळाली ना. हा नाही, कुणाला तिकीट मिळणार काय हे पुढच्या गोष्टी झाल्या. एक उमेदवार म्हणून आपण समोर आलो ही गोष्ट चांगलीच आहे आणि त्याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करू. पण एक आज मी काय सांगितलं, आज मी पक्षाच्या वतीनं कोणत्याही आलेले नाही, आज मी एक धाराशिव नगरीची सुजाण नागरिक म्हणून इथं आलेले. आणि एवढ्या महिला, मी आधीच सांगते की एवढ्या महिना महिला पोटाला थिडगी देऊन सगळ्या घरांचं काम सोडून इथं येऊन उपस्थित राहिलेले आहेत.
मॅडम, गैरप्रकार झाला म्हणून ही स्थगिती दिली आहे आणि तुम्ही स्थगिती उठवा म्हणताय, तुमचा गैरप्रकाराला पाठिंबा आहे का विरोध आहे?
अनियमिततेला पाठिंबा आहे का? आपण वकील,
अनियमिततेला आमचा विरोध आहे, ही स्थगिती उठवायला पाहिजे, फक्त एवढं म्हणणं आहे माझं.
स्थगिती त्याच्यामुळे दिलेली आहे, अनियमितता झाली त्याच्यामुळे स्थगिती दिलेली आहे.
अनियमितता काही झाली आहे, निविदा प्रक्रिया पार पडली नाही व्यवस्थित, किंवा बीड कॅपॅसिटी असेल, बीड व्हॅलिडिटी असेल,
अनियमितता कुठं झाली त्याची चौकशी होईलच ना, त्याची चौकशी होईलच ना, ज्यांनी तो केलेला आहे असू द्या, तरी पण मी असं सांगू इच्छिते की काम मिळायलाच पाहिजे.
त्या चौकशीसाठीच हे सगळं सुरू आहे.
काय उपोषण स्वरूप आहे तुमचं?
एक धाराशिवची नागरिक म्हणून आपली हीच मागणी आहे की रस्त्यांना जी स्थगिती आलेली आहे ती लवकरात लवकर काम चालू झालं पाहिजे, कारण की आज आपण परिस्थिती बघतच आहोत की रस्त्यांची सांजा रोड असेल, शिवाजी महाराज चौक ते बार्शी नाका असेल, जी फार वाईट परिस्थिती झालेली आहे. सांजा आपलं शिवाजी महाराज चौकापासून तर एक एक आपल्या अपघातात मृत्यू सुद्धा एका मुलाचा झालेला आहे. त्याच्यामुळे काम होतंय तर ते होऊ द्यावं. जो काही एक नागरिक म्हणून हा कंट्रॅक्टरदार कोण असेल काय असेल ह्याच्याशी आम्हाला काहीही घेणं देणं नाहीये. या प्रक्रियेत तसंही आम्ही नागरिक म्हणून सहभागी कधीच नसतो, त्याच्यामुळे लवकरात लवकर हे काम सुरू झालं पाहिजे. एक नागरिक नागरिक म्हणून आमची हीच मागणी आहे की लवकरात लवकर ही काम सुरू झालं पाहिजे. आणि नागरिकांनी मागील वेळेस सुद्धा वेळोवेळ प्रतिक्रिया घेतलेली आहे याबद्दल की काय त्यांची भूमिका घ्यायची होती. कदाचित आम्ही दिसलो नसेल त्यावेळेस, पण आज ते लोक दिसत नाहीयेत, आज आम्ही दिसतोय. एक पण नागरिकांनी वेळोवेळ बरोबर प्रतिक्रिया क्रिया घेतलेली आहे हे मला वाटतं.
उपोषणाचं स्वरूप काय आहे नेमकं आता? आमरण उपोषण आहे का साखळी उपोषण आहे, कसं आहे?
आता साखळी उपोषण आहे.
मी एक सामान्य नागरिक आहे. मला फक्त रस्त्याचे काम व्हावेत. जे रस्त्याचे काम होणार होते त्याला सगळे विरोधक आड आलेले आहेत. हे आड न येता हे काम होऊ द्यायला पाहिजेत असं मला वाटतं. जो स्टे आलेला आहे तो मागे घ्यावा, एवढंच म्हणणं आहे माझं, बाकी काही नाही. फक्त रस्त्याचे काम झाले पाहिजे.
स्थगिती जी आहे पालकमंत्र्यांच्या तक्रारीनंतर देण्यात आली आहे.
ते यायची कारण काय?
सरकार तुमचंच आहे, तुम्ही सरकारच्या विरोधात आहे.
हो हो, ते तर तुम्हाला माहितीच आहे.
ते आपल्याला सर्वांना माहितीच आहे, का केलं, कशामुळे केलं, ते व्हायला नाही पाहिजे. मला बाकी काही म्हणणं नाहीये, फक्त रस्त्याचे कामं झाले पाहिजे एवढंच म्हणणं आहे.
सोशल मीडियावर तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या संभाव्य उमेदवार असंही बोललं जात आहे. मग ही दुहेरी भूमिका आज का असावी?
नाही नाही, एक सामान्य नागरिक म्हणून बोलतेय मी, बाकी मला राजकारणाविषयी काही बोलायचं नाहीये.
अठरा महिन्यात अठरा महिन्यानंतर तुम्हाला सगळ्यांना का सुचावं?
विरोधक जे व्यत्यय आणतायत कामामध्ये की हो देत नाहीयेत,
हा भाजप स्पॉन्सर्ड हा आंदोलन आहे असंही बोललं जात आहे.
महाविकास आघाडी आरोप
मला बाकी काही बोलायचं नाहीये, बस.
तुम्ही पदाधिकारी आहात, तुमचे पती पदाधिकारी आहेत, नाही तुम्ही सांगा ना स्पेसिफिक, तुम्ही बाईट देताय.
बाकी बोलतील आमचे सगळे, बोलतील. बाकी मला काही बोलायचं नाहीये, फक्त रोडचे काम झाले पाहिजे.
बरे, दोषी कोण वाटतं तुम्हाला? राजकीय दोषी कोण वाटतं? कुणामुळे हे सुरू झालंय?
काय ते तुम्हाला माहितीच आहे
बरे, अठरा महिने का पेंडिंग होतं, प्रलंबित?
आणि जनतेलाही माहिती आहे.
अठरा महिने का प्रलंबित होतं हे सगळं?
ते माहिती नाही आपल्याला, तुम्हालाही माहिती असेल.
मग आज कशामुळे एकंदरीत तुम्हाला आज का आज गरज वाटली?
हे कामामध्ये व्यत्यय आणल्यामुळे हो ना, काम होत नाहीत ना.
निवडणुकीच्या तोंडावरच काय गरज वाटली?
होण्याच्या मार्गावर आम्ही पेपरलाही वाचलेले, न्यूजलाही पाहतोय की आता काम होत आहेत म्हणून.
अजमेरा ठेकेदार सक्षम आहेत का?
नाही, कोण होऊ देत नाही काम पण हे.
आता ते माहिती आहे तुम्हाला, विरोधक आहेत कोण आहेत काय आहेत ते तुम्हालाही माहिती आहे,
नाही नाही,
काही तुम्ही आंदोलन करताय, मग थोडी भूमिका क्लिअर पाहिजे, माहिती
जनतेलाही माहिती आहे.
क्लिअर पाहिजे ना काहीतरी.
पाहिजे की आंदोलन कशासाठी आहे, कुठल्या विषयासाठी,
तुम्ही ठाम घेऊन
आम्हाला फक्त रस्ते चांगले होण्याचा हे पाहिजे फक्त इथं, बाकी काही नाहीये.
कोणी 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 त्याला स्थगिती दिली, कशामुळे स्थगिती दिली आहे?
कोण स्थगिती दिली आहे?
आता स्थगिती दिली विरोधकांनी,
विरोधकांनी स्थगिती दिली आहे. तर आदेश नगर विकास मंत्र्यांचे, ते सत्ताधारी आहेत.
ते कोण आहेत ते माहिती नाही, कशामुळे होणार होते ना पण काम.
तुम्हाला काहीच माहित नसताना तुम्ही आंदोलन करताय.
नाही नाही, बाकी आम्हाला काही घेणं देणं नाहीये, फक्त रोड चांगले व्हावे एवढीच अपेक्षा आहे आणि काम व्हायला पाहिजे.
आज काही आज काही पक्षाचे मेसेज आले, त्याच्यानंतर महिला एकत्रित आल्या.
महिला एकत्रित करण्यात.
हो, बाकी बोलतील आमच्या महिला.